आपल्यावर भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई यांनी महिलांना धाब्यावर बसून अ, दारूच्या पार्ट्या वगैरे करतात, त्या महिलांना नाचवतात असा आरोप केला आहे. काय नेमकी तथ्य आहे या आरोपामध्ये?
सर्व आरोप बिनबुडाचे आहेत, सर्व थोडतांड आहेत. तो जो ते म्हणतायत की जिल्हाध्यक्ष बोलावतात, त्यांनी जो व्हिडिओ पोस्ट केलेला आहे तो व्हिडिओ सोळा मे दोन हजार चोवीसचा आहे. तो माझ्या ऑफिशियल अकाउंट इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती मी पोस्ट केलेला आहे. माझ्या मावस बहिणीच्या मुलीचा म्हणजे माझ्या भाचीचा वा त्या ठिकाणी वाढदिवस होता. तो वाढदिवसाचा प्रोग्राम आहे. ते हॉटेल जे आहे ते सुद्धा पूर्ण प्युअर व्हेज हॉटेल आहे. त्या ठिकाणी तो कार्यक्रम झाला आणि त्या वाढदिवसामध्ये मी एकटाच नव्हतो, शहरामधले भरपूर प्रतिष्ठित व्यापारी त्या ठिकाणी होते. पहिला माजी नगराध्यक्ष अनुराधाताई अधिक होत्या, त्या ठिकाणी सूर्यकांत सगम साहेब उद्योजक उद्योजक होते, त्या ठिकाणी सोमनाथजी महाले होते, सर्व मंडळी त्या ठिकाणी होती. आणि आमच्या वैयक्तिक फॅमिली प्रोग्राममध्ये मी एक मिनटाचा डान्स केला असेल तर काय चुकलं त्याच्यामध्ये? आणि ते जे सांगतायत की जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर ते महिलांना बोलवतात, ढाब्यावर बोलवतात, हे करतात, तो जो व्हिडिओ आहे तो चौदा महिन्यापूर्वीचा आहे. तो माझ्या ऑफिशियल अकाउंटला आहे ना, त्याच्यामुळं तो व्हिडिओ आणि ते जे बोलतात त्याचा काही संदर्भ लागत नाही. ती फक्त मला बदनाम करण्याचे आहे षडयंत्र आहे, ह्यापेक्षा वेगळं काही नाही.
अ, त्यांच्याकडे असं देखील त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे काही महिला पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या संदर्भात तक्रारी केलेल्या आहेत की आपण जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर महिलांना रात्री उशिरा थांबवणं वगैरे अशा आणखीन देखील आरोप आहेत.
सर्व आरोप चुकीचे आहेत. अशी कोणतीही घटना झाली तुम्हाला सांगतो ना की तो व्हिडिओसुद्धा चौदा महिन्यापूर्वीचा वापरला आहे आणि तो आमच्या फॅमिली व्हिडिओ आहे तो, त्याच्यामध्ये सर्वजण दिसतात. आजही तुम्ही माझ्या सोशल मिडिया अकाउंटला गेले तर तुम्हाला तो दिसेल, सतरा मे दोन हजार चोवीसला तो व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे. आणि मी कोणाला बोलवलं नाही. जर त्यांच्याकडे कोणी तक्रार केली असेल तर त्यांनी ते सांगावं, पोलीस स्टेशनला जावं, एस पींकडे जावं, ते जाऊन तक्रार करावी माझी. हे सर्व बदनामी करण्याचे षडयंत्र आहे, ह्यापेक्षा वेगळं काही नाही. आणि मी स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन त्याबद्दल फिर्याद देणार आहे आणि मानहानीचा दावा दाखल करणार आहे.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.